गेली 4 ते 6 महिने sindhudurg असेल, रत्नागिरी असेल, अनधिकृत मच्छीमारी होते आणि त्याच्यावर मोठी कारवाई होत आहे. याच अनुषंगाने आपण sindhudurg आणि रत्नागिरीचे मत्स्य आयुक्त जे अधिकारी आहेत ते सागर कुवेसकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं कारवाई कशी होते आणि किती कारवाई झालेली आहे त्याच्याबद्दल आपण याच्याकडे माहिती घेणार. नमस्कार सर, आपल्याकडे हा जो 121 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे तो आपल्या अखत्यारीत येतो. रत्नागिरी देखील आपल्याकडे चार्ज आहे, पण सध्याच्या परिस्थितीत नेमकी किती कारवाई झाली आहे? LED असेल, पर्सन्स असेल किंवा अन्य बाहेरच्या राज्यातून ट्रॉलर येतात, नेमकी किती कारवाई झाली आहे, काय सांगाल?
जवळ आपण ह्या फिशिंग सीझनला जवळपास 27 बोटींवर कारवाई केली आहे. त्यात वेगवेगळ्या बोटी आहेत, लाईट असो, पर्सिन असो, then परप्रांतीय नौका असो, then trawlers असो. तर आता आपण जवळ लाईटच्या 7 बोटींवर कारवाई केली आहे, LED बोट्सवर. अँड जी परप्रांतीय नौका आहेत त्याच्यावर जवळ 7 परप्रांतीय नौका आपण पकडल्या आहेत. तर असे आपण 14 अनधिकृत बोटींवर कारवाई केली आहे आतापर्यंत. आणि ओव्हरऑल जे लोकल आणि स्थानिक मिळून जवळ ह्या फिशिंग सीझनमध्ये 27 बोटींवर कारवाई केली आहे.
ज्या परप्रांतीय नौका आहे आपल्या इकडे समुद्र किनारा, नेमकी कुठली मच्छी ते पकडण्यासाठी स्पेशली येतात की काय, कशी कारवाई असते, नेमकं काय?
आता आपल्याकडे जे परप्रांतीय नौका येतात, जसे मलपेचेच स्पेशली येतात, कर्नाटकातून ट्रॉलर्स येतात, त्यांची हाय स्पीड असते आणि ती मल्टीस्पीशीज म्हणजे वेगवेगळे मासे पकडतात. बांगडा असो, fish मिलचे मासे असो, बळा असो, मग खेकडे पण पकडले जातात, पापलेट पकडले जातात छोट्या छोट्या साईजचे. त्या ट्रॉलर्समध्ये कसं असतं, का त्या ट्रॉलर्स हाय स्पीड असल्यामुळे ते खूप जो बॉटम आहे आपला समुद्राचा तो खूप प्रमाणात ते नष्ट करून टाकतात. आणि ते आता कसं आहे, आपलं हद्द जी आहे 12 नॉटिकल माईलची, ज्याला आपण टेरिटोरियल वॉटर म्हणतो आपल्या महाराष्ट्राची, त्याच्यात ते घुसखोरी करून ते मासे सगळे पकडून नेतात. तर अशा बोटींवर आपण रेग्युलर आपली जेव्हा गस्त होते असे रात्रीच्या कधी, आणि स्पेशली आम्ही रात्रीचीच गस्त करतो ह्या बोटी पकडण्यासाठी, कारण दिवसा जर आम्ही पकडायला गेलो ते पळून जातात बऱ्यापैकी, कारण स्पीड खूप असते त्या बोटींची. तर आम्ही शक्यता काय प्रयत्न करतो, रात्रीचा आम्ही गस्तीला, आमचे जे अंमलबजावणी अधिकारी आहेत ते गस्तीला जातात आणि अशा कुठच्या बोटी आम्हाला आढळल्या, हे शक्यता एक 20-25च्या ग्रुपमध्ये असतात बोटी, आणि त्या ग्रुपमधून आम्हाला एक कुठची तरी बोट पकडून आणायची असते रात्रीची. आमची महिला अधिकारी असो ते पण सक्षम आहेत. आज आमची तेजस्विता मॅडम जी आहेत, तेजस्विता करणगुटकर, ही महिला अधिकाऱ्यांनी काल रात्री गस्त घालत असताना 11:45 वाजता जवळ देवगडच्या आसपास ती एक कर्नाटकाची बोट पकडली आहे, ज्याचं नाव महालक्ष्मी आहे. तर ती पण तेव्हा पकडताना जवळ 15 ते 20 बोटी तिकडे होत्या मासेमारी करत. त्यात आमच्या बोटीने, जी आमची गस्ती नौका आहे, शीतल गस्ती नौका थ्रू आम्ही त्या बोटीवर जाऊन रात्री पाठलाग करून ती बोट पकडली. आणि हे सगळं करत असताना वारा असतो किंवा हे सगळं आम्हाला बोट त्यावेळेस त्या पॉईंटला लावायची असते आणि आम्हाला एक 10-15 सेकंडचा काळ भेटतो ह्या बोटीतून त्या बोटीवर चढायला आणि तेवढ्याच वेळात त्या बोटीवर चढलं जातं आणि ती बोट आम्ही पकडतो असं. आणि मग ती पकडली की आम्ही ती बंदरावर आणणार, तिचा लिलाव बिलाव होऊन आणि मग आमचं दंड बिंड जो काय आहे तो आम्ही सुनावणी घेऊन दंड लावणार त्या बोटीला. केस प्रतिवेदन दाखल केलं जातं, त्याच्यानंतर सुनावणी होते आणि अशी सगळी प्रोसिजर आहे.
ह्या गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये विशेष म्हणजे आपले पालकमंत्रीचेच मत्स्य आणि बंदर विकास मंत्री आहेत, तर झाल्यानंतर जास्त कारवाई होते किंवा त्यांच्या मार्गदर्शन कारवाई, त्यांनी आदेश असे काय किंवा जिल्ह्याच्या मच्छीमारसाठी काय नियोजन त्यांचं?
नक्कीच साहेबांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे कारवाई करण्यासाठी. आम्हाला साहेबांचे वेळोवेळी निर्देश येतात, काही असो, लाईट फिशिंग असो किंवा परप्रांतीयाची घुसखोरी असो, आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही वेळोवेळी कारवाई करत असतो. ठीक आहे. आणि तसंच आत्ता आपण जर परप्रांतीयाचे जे बोटी पकडल्या आहेत, तर 7 बोटी आपण कर्नाटकाच्या 7 बोटी पकडल्या आहेत. म्हणजे आपले जे मंत्री आहेत, मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री माननीय नितेशजी राणे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी कारवाई करत असतो आणि त्यांचा सपोर्ट खूप चांगला असतो आम्हाला. ठीक आहे. आता जे बोटी आपण परप्रांतीय बोटी जे 7 पकडल्या या फिशिंग सीझनमध्ये, तर जवळजवळ 80 लाखाचा रेव्हेन्यू, म्हणजे 7 बोटी पकडल्या, 6 बोटींची सुनावणी झाली आहे आणि 6 बोटीमधून आपण शासनाला 80 लाखाचा रेव्हेन्यू दिला आहे जवळजवळ. आता 7व्या बोटीचा अजून सुनावणी व्हायची बाकी आहे, जे काय आहे दंड लागेल. आणि तसंच ज्या LED boats पकडल्यात आपण, त्यात 7 बोटी LED पकडल्यात आपण या सीझनमध्ये. आणि म्हणजे जानेवारीपासूनच गेले 4 महिन्यात 7 बोटी पकडल्या आहेत आपण आणि जवळ 41 लाखाचा दंड लावला आहे त्या बोटींना. त्यात एक परप्रांतीय बोट होती, बाकी 6 महाराष्ट्रातल्या बोटी होत्या, sindhudurg जिल्हा असो, रत्नागिरी जिल्हा असो. आणि जवळ 41 लाखाचा आपण दंड वसूल केला आहे आणि तो शासनाला जमा केला आहे.
निश्चितच हे होते जे मत्स्य विभागाचे अधिकारी सागर कोयकर यांनी सांगितलं आहे की त्यांच्याकडे रत्नागिरी आणि sindhudurg दोन्ही चार्ज आहे, तरी देखील ते प्रामुख्याने कारवाई करण्यासाठी ते स्वतः उपस्थित असतात. एकंदरीत पालकमंत्री नितेश राणे हे जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरी त्यांनी मत्स्य आणि बंदर विकास जे खातं आहे त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी प्रामुख्याने अनधिकृत मच्छीमारीसाठी आळा घालण्यासाठी मोठा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामन महेश सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.